सर्वप्रथम मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो की इथं जे आपले समाजाचे बाया मंडळी, पुरुष मंडळी बसले आहेत, त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तरी कृपा करून कुणीही नाश्ता करून जाऊ नये, कारण आपण इथं बारा वाजेपासून बसलेलो आहोत. माफ करा, बोलताना चुकी झाली. तर मला हे म्हणायचं होतं की नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये. कधी कधी होते. बरं असो, बरं झालं की ते वाक्य चुकलं. जर चुकलं नसतं तर तुम्ही लोक हसले नसते. तर याच्यातच हे गूढ आहे. तर आज दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोज शनिवारला अखिल ढिवर समाज विकास समिती बोदराच्या वतीने आज आरक्षण संवाद म्हणून एक सभा आयोजित केली होती. या सभेसाठी अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया चे अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मित्रांनो, स्वागत झालं, स्वागत गीत झालं, शब्दसुमनाने स्वागत झालं, पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत झालं, पाहुण्यांनी आपल्याला प्रबोधन पण केलं आणि प्रबोधन करता करता आपला वेळ कसा निघून गेला हे आपल्याला माहीतच पडलं नाही. आणि ती इथपर्यंत पोहोच पोहोचलं की शेवटचा टप्पा म्हणजे किंवा कार्यक्रमाचा शेवट म्हणजे आभार प्रदर्शन. तर मित्रांनो, आभार प्रदर्शनासाठी मला सूत्रसंचालन साहेबांनी सांगितलं की आभार प्रदर्शन करायचं. मी म्हटलं ठीक आहे. तर आभार प्रदर्शन म्हणजे देवळात देवदर्शन, श्रीकृष्णाच्या हातामध्ये सुदर्शन आणि कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शन.
आणखी चार ओळ्या तुम्हाला सांगतो. दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्याची एक दीपमाळ तयार होते. दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्याची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फूल जोडत गेलं की फुलाचा एक फुलहार तयार होते. आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होते. हे नातं चिरकाळ टिकवण्यासाठी गरजेचं असतं त्याचं वेळोवेळी आभार मानणे. आभारानेच हे नातं फुलत फुलत बहरत असतं, फुलत बहरत असतं. तर सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, मार्गदर्शक अखिल ढिवर विकास समिती यांनी आपलं वेळात वेळ काढून आज आम्हाला या ठिकाणी आपल्या शब्दसुमनाने मनमोहक केलं. मी त्यांचं मनापासून आणि बोदरा अखिल ढिवर समाज समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून मनोजजी केवट, जिल्हा अध्यक्ष अखिल ढिवर विकास समिती भंडारा गोंदिया यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून अशोकजी शेंडे, जिल्हा उपाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून गोविंदजी मकरे, जिल्हा सचिव अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे आजच्या या प्रमुख प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेल्या सौ निशाताई मकरेताई भंडारा यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद ताई. त्याचप्रमाणे उशिरे का उशिरा का होईना आपल्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आलेले असे आमचे माननीय श्री गिरधारजी भोयर सर यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे या अखिल ढिवर समाज विकास समितीबद्दल आम्हाला जे मार्गदर्शन केलं आणि आम्हाला जागृत केलं की बाबा आरक्षणसाठी आपल्याला लढायचं आहे, असे माननीय विष्णुभाऊ चाचेरे सर, समन्वय भंडारा गोंदिया समिती यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शिवशंकरजी मांढरे, तालुका अध्यक्ष लाखनी, अखिल ढिवर विकास समिती यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे रामदास रामदासजी कामथे यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे विलासजी चाचेरे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भोजरामजी चांदेकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद काकाजी. त्याचप्रमाणे आमच्या नवनाथ मत्स्यपालन संस्था चे अध्यक्ष माननीय हेमकृष्णाजी दिगोरे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. सचिव व्यंकटजी मेश्राम आणि पूर्ण समिती नवनाथ मत्स्यपालन संस्था यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अखिल ढिवर समाज समिती बोदरा अध्यक्ष, सचिव यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. आणि या कार्यक्रमाला शोभा देण्यासाठी ज्यांची गरज असते असे आमचे सगळे उपभोक्ते, समाज बांधव, महिला, पुरुष, बालगोपाल यांचे सर्व सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो. न धन्यवाद.
परत एक सूचना. भोई समाज इतिहास व आरक्षणाची दिशा ही पुस्तक आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये आपल्याला समाजाचा इतिहास हा आपल्याला वाचता येईल. तर या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर योगेश दुधपचारे.